City News, वसा जनसेवेचा.
सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय बुलढाणा येथे तत्कालीन कार्यरत असलेले अव्वल कारकून विजय पंढरी नरवाडे यांची न्यायालयाने लाचखोरीच्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली आहे. विशेष न्यायालय बुलढाण्याचे विशेष न्यायाधीश श्रीमती मंजुषा व्ही देशपांडे यांनी 31 ऑक्टोबर 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण निकाल सुनावला. सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय बुलढाणा येथे सन 2013मध्ये कार्यरत असलेले अव्वल कारकून विजय पंढरी नरवाडे यांच्या विरोधात खामगाव येथील रहिवासी शेखर ओमप्रकाश शर्मा यांनी लाचलुचपत विभाग बुलढाणा यांच्याकडे तक्रार दिली होती. त्यांना आदर्श बहुउद्देशीय संस्था खामगाव या नावाने धर्मादाय आयुक्त कार्यालय बुलढाणा येथे संस्थेची नोंदणी करावयाची होती. या संस्थेची नोंदणी करून देण्यासाठी सदर कार्यालयात कार्यरत असलेले अव्वल कारकून विजय नरवाडे यांनी त्यांच्याकडे 2000 रुपयांच्या लाचेची मागणी केली, असे शर्मा यांनी तक्रारीत नमूद केले होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांनी 24 जानेवारी 2013 रोजी सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय बुलढाणा येथे सापळा रचून कारवाई केली असता अव्वल कारकून विजय पंढरी नरवाडे यांनी 2000 रुपयांची लाचेची मागणी करून लाच स्वीकारल्याचे स्पष्ट झाल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तपास अधिकारी SL Mundhe, DYSP, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांनी तपास पूर्ण केल्यानंतर तत्कालीन धर्मादाय आयुक्त मुंबई तथा मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री विश्वास जाधव यांनी खटला दाखल करण्यास मंजुरी प्रदान केली व सदर प्रकरण न्यायालयात सुरू झाले. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे फिर्यादी शेखर शर्मा, सापळा कारवाईतील पंच क्रमांक 1 सतीश कोल्हे, सक्षम अधिकारी माननीय निवृत्त न्यायमूर्ती VK Jadhav व तपास अधिकारी मुंढे यांची साक्ष नोंदवली. आरोपी विजय नरवाडे यांच्या वतीने ॲडव्होकेट शर्वरी सावजी तुपकर यांनी न्यायालयात सक्षमपणे बाजू मांडली. आरोपीच्या वतीने युक्तिवाद करताना ॲडव्होकेट शर्वरी सावजी तुपकर यांनी न्यायालयाचे लक्षात आणून दिले की फिर्यादी शेखर शर्मा हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून खुनाच्या दोन प्रकरणांचा त्याच्यावर आरोप आहे. कथित लाचेची रक्कम आरोपी नरवाडेजवळ सापडलेली नाही, तर कपाटात सापडलेली आहे व ती तिथे रक्कम कोणालाही ठेवता येते. यावरून आरोपीने लाच स्वीकारली हे सिद्ध होत नाही. तसंच फिर्यादीच्या संस्था नोंदणीचा प्रस्ताव मंजूर करायचा किंवा नाही हे आरोपीच्या हातात नाही. त्यामुळे यासाठी आरोपीने लाच मागणे व घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शिवाय या प्रकरणाच्या तपासामध्ये खूप त्रुटी आहेत. सक्षम अधिकाऱ्यांनी विचार न करता मंजुरात प्रदान केलेली आहे. त्यामुळे संशयाचा फायदा आरोपीस मिळावा असा प्रभावी युक्तिवाद ॲडव्होकेट शर्वरी सावजी तुपकर यांनी न्यायालयासमोर केला. फिर्यादीची गुन्हेगारी पार्श्वभूमी, साक्षीदारांच्या तोंडी पुराव्यातील तफावती, तपासातील व मंजुरी आदेशातील त्रुटी लक्षात घेऊन आरोपीची सदर गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता केली. त्यामुळे एका आरोपीने केलेल्या लाचेच्या आरोपातून मुक्त होण्यास आरोपी विजय नरवाडेला तब्बल 12 वर्षे लागले. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.